अनुकंपा तत्वाच्या असलेल्या निकषात बदल करून लवकरात लवकर आपण कधी ती भरती करणार?
प्रश्न विचारा. 22 मिनिट झालं प्रश्न चालू आहे एकच.
आपला हा जो 150 दिवसाचा कार्यक्रम आपण दिलेला आहे, या 150 दिवसाच्या कार्यक्रमात एक प्रमुख मुद्दा आपण दिला अनुकंपाच्या नियुक्ती. आणि पोलिसांचे सगळ्या विभागांना सांगितलेलं आहे की अनुकंपाची जी काही नियुक्ती आहे ही मिशन मोडवर द्यायची. त्यामुळे सगळ्याच विभागांमध्ये आता हे काम आपण चालू करतो. आपण सांगितलं तसं विभागांनी काही अडचणी सांगितल्या होत्या, त्या अडचणी दूर करून त्याची नियमावली आपण लगेच प्रसिद्ध करतोय. आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आता ज्यावेळेस त्याचा आढावा आम्ही घेत होतो त्यावेळेस लक्षात आलं की एक अनुकंपेची केस 2008 पासून प्रलंबित आहे. 8 पासून त्यांना म्हणजे एलिजिबल आहे पण दिलेलं नाही आपण. त्यामुळे आता हे मिशन मोडवर घेण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला आता लक्षात येईलच पुढच्या काळामध्ये अनुकंपा भरती खूप मोठ्या प्रमाणात आपण करणार आहोत. आणि आपण जे सांगितलं जिथे अंमलबजावणी होत नसेल तिथे निश्चित कारवाई केली जाईल.
आणि त्या होमगार्डांच्या ब्रँचमध्ये आणि त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना मानधन वाढवून त्यांच्या रिझर्वेशन जे आहे पुन्हा पोलीस भरतीमधलं ते जरी वाढवलं तर बराचसा प्रश्न ताण कमी होईल.
आपण तो निर्णय घेतलेलाच आहे. होमगार्डपेक्षाही आपलं जे एक महामंडळ आहे त्याच्यामध्ये आपण काय करतो, आपल्याकडे समजा 10 जागा आहेत तर 10 जागांवर 10 लोक घेतल्यानंतर त्याच्या पुढे 11, 12, 13, 14, 15 जे असतात ते त्या महामंडळात जातात. तर तिथे म्हणजे ते पोलिसांच्या सिलेक्शनमधूनच आलेले आहेत. तर मग ते आपण कुठे प्रायव्हेट सिक्युरिटीला याला त्याला असं आपण ते देतो. मागच्या काळामध्ये आपण हा निर्णयच घेतला की जसं आता मुंबई आहे, मुंबईमध्ये जोपर्यंत भरती होत नाही तर ती गॅप भरून काढण्याकरता आपण कंत्राटी पद्धतीनं त्यांना 11 महिन्याकरता त्या ठिकाणी घेतो आणि ती गॅप भरल्यानंतर त्यांना तिथे परत पाठवतो. तर वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना अशा प्रकारे ते काम मिळतच असतं. त्यामुळे ते आपण ऑलरेडी घेतलेला निर्णय होतो.